गुदू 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 गुदू. मी भूत पाहिला. हो का? बघूया कोण कोण पाहिलं अजून. या या, पळत पळत या सर्वजण. कुठे पाहिला?
मम्मी पीछे गुदगुदी कर रही
गुदू गुदू करू.
और
काय असं?
यहाँ पर, यहाँ पर नहीं, यहाँ पर, यहाँ पर, यहाँ पर, ये देखो, यहाँ पर नहीं।
मी 100% खात्रीने सांगतो, भूत असतं. कुठं? माझे सासरे पण पाहिलेत.
कोई बात नहीं मम्मी, पाय पर।
माझे काका आहेत, त्यांनी पण पाहिलं. आता मी पाहिलं नाही, ज्यांनी पाहिलं नाही ते तर विश्वास नाही करतील, पण ज्यांनी पाहिलंय त्यांना तर वाटणार की 100% भूत आहे.
अभी मत करो। ये देखो, ये करो।
तुम्हाला काय वाटतं घोडेगाव दादा? कुठलं मार्केट आहे म्हणायचं घोडेगावचं? मनोज दादा welcome, स्वागत आहे. खूप दिवसाच्या नंतर आलात. हो आहे. हो, तुम्ही पण पाहिलं का भूत? मनोज दादा, भूत पाहिलंय का? भूताचा विषय घेतला तर येणार पटापटा सर्वजण. जयेश दादा हाय, नमस्कार. आमच्या तालुका वाशीला बंगला आहे, तिथे भूत आहे. हो का?
मम्मी, मम्मी, ये देखो, एक तुमको ना, तुमको नहीं, ये देखो।
हो का? रमेश दादा नमस्कार.
गुड़ी गुड़ी नहीं, गुड़ी गुड़ी नहीं करना।
गुदू गुदू करू? हा. हा, का करणार?
अच्छा।
असं करणार. हं. कोणी कोणी पाहिलंय भूत मग? घोडेगाव कुठे आहे? मी पण पहिल्यांदाच ऐकलंय हे गाव. गाव नसेल, मार्केटचं नाव असेल. जयेश दादा, केलं की एकदा हाय बोला. मॅमच्या जागी ताई म्हणा. अहमदनगरमध्ये का? अच्छा. मी नाही पाहिलं कधी. मी पण नाही पाहिलं, पण आमचे स्वप्नील दादा आहेत ना, त्यांनी पाहिलंय आणि एक अनिल दादा म्हणून आहेत, त्यांनी पण पाहिलं. गाव आहे हो. अच्छा आहे का?
शुभम दादा, हॅलो, नमस्कार. जयेश ताई बोला. पेमेंट आली का? नाही नाही, त्यात ते मी कोडच टाकलं नाही अजून.
मम्मी, ऐसे करो, ऐसे करो, तुम ऐसे।
खूप वेळ आहे म्हणून मग मी निवांत बसले. मनोज दादा, thank you बरं, तुम्ही मला खूप सपोर्ट केला. Thank you so much. जेवढ्या जेवढ्या वेळेस मी तुम्हाला thank you म्हणेल तेवढं कमी आहे.
अच्छा करते रहो, अच्छा।
तू काय करते? कोणाला विचारताय संदीप दादा? ताई बोला सर्वजण. हो, ताईच बोला सर्वजण. मला ताईच बोललेलं खूप छान वाटतं. संदीप, रिस्पेक्टने बोल. गुड इव्हिनिंग शुभम दादा. तुला मला एकेरी शब्दामध्ये का? मी तर तुम्हाला एवढं चांगलं रिस्पेक्ट देऊन बोलते ना संदीप दादा. डुगू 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 माझ्याकडनं सेवा करून घेत आहे.
अच्छा करते हो।
डुगू माझ्याकडनं सेवा करून घेत आहे.
अच्छा।
संदीप, मी निवांत आहे रे. आपण काय करता? आपलं नाव ऐकलं नाही असं एक पण गाव नाही. बापरे, आयडीचं नाव हे जितू दादा दिसत आहेत. जय श्री कृष्णा. बरं तुम्ही हो, ते छान नाही वाटत ना संदीप दादा, सोशल मीडियावरती आपण कोणाला तरी असं एकेरी शब्दाने बोलतो. तुम्ही सांगा, छान वाटतं का? मनोज दादा गेलात का?
ऐसे करते।
कैसा करू? कितनी देर करूं?
करते रहो अभी।
मम्मी की सेवा नहीं करना, मम्मी से सेवा करवा करवा के लेना है ना. अभी अभी.
गुड।
गुड्डू गुडू गुडू करू?
नहीं।
नाही.
ऐसे।
बरं, सांगा कोणी कोणी भूत पाहिलं सांगा बरं. टायटल मी ठेवलंय ना, तुमची कहाणी सांगा. मग स्वप्नील दादा काय करता?
पाय।
मी काय नाही, माझ्या मुलाची सेवा करते.
दोघी।
सेवा करून घेते तो माझ्याकडनं. दोन्ही दुखायले. मग कमी पळायचं खालीवरी, कमी पळायचं ना.
कमी करतो।
<laughs> कशाला पळायचं खालीवरी?
कमी करतो।
हं? मग मी रिकामीच असते तुझी सेवा करायला. मग मी एवढे कामं करते ना.
उचित कोई बात नहीं, उचित हो, उचित।
त्या ठिकाणी जेवढे उशीर हो.
उचित के बाजू पर। आजो।
हा, आता नाही दुखत. झालं की आता अजून किती? त्या ठिकाणी जेवढे बिझनेस झाले ते लॉसमध्ये गेले, ज्या ठिकाणी भूत आहे.
नहीं, इसके ऊपर ये उसके इसके ऊपर रखो।
हो का?
ये यहाँ पर रखो, इसके ऊपर ये रखो। ठीक है, इसके ये रखो, ये रखो।
जयश्री ताई, तुम्ही तर नक्की पाहिलं भूत. मी नाही पाहिलं. तो भूत पाहिला? भूत पाहिलं?
मी तर बंद होतो।
भूत आहे की असतं?
नाही, इथं ये ऐसे बताओ और ये भी ऐसे।
भूताचा विषय कसा सुचला ताई? भूताचा विषय यासाठी सुचला की मला ना काल खूप वाईट स्वप्न पडलं, खूप वाईट स्वप्न पडलं. तर मी असंच लाईव्हवरती सांगितलं की मला खूप वाईट स्वप्न पडलं. तर मग ते बोलले, "भूताचा का?" स्वप्नील दादा का कोणी तर विचारलं मला, "भूताचा का?" तर मी म्हणलं, "नाही, भूताचं नाही, भूत वगैरे काही नसतं." तर ते बोलले की "नाही, भूत असतं, यांनी स्वतः साक्षातमध्ये पाहिलेलं आहे." त्यांनी साक्षातमध्ये पाहिलेलं आहे आणि माझ्या सासऱ्यांनी पण पाहिलेलं आहे भूत आणि आमचे ते काका आहेत एक, त्यांनी सुद्धा भूत पाहिलेलं आहे म्हणतात. खूपदा, एकदा नाही अनेकदा. म्हणून मला सुचलं की बाबा कोणी कोणी पाहिलं. म्हणजे काही जणांना वाटतं की असं काय नसतं, भूत वगैरे काय नसतं. आता आम्ही पाहिलं नाही म्हणजे आम्हाला तर तसंच वाटणार ना. पण ज्यांनी पाहिलं त्यांना तर वाटणार ना की भूत आहे. म्हणून मी भूताचा विषय ठेवलाय. आता एक बँक आहे त्या ठिकाणी, हो का? मग जयश्रीताई नमस्कार. त्याचं काय म्हणणं आहे बघा. त्याचं म्हणणं एवढंच आहे की त्याचे पाय दुखतायत, म्हणजे खालीवरी तो खूप पळतोय ना. तर मी सहज त्याच्या पायाची मालिश करत होते, तर त्याला ते वाटायला लागलं अजून करायचं मम्मीनं.
मम्मी माँ पी रही है.
वाईट स्वप्न पडलं की चांगलं होतं. सर्वजण म्हणायलेत तसं. तिथे मॅनेजर बोलला, मी संध्याकाळी बँक बंद करताना एक चेअर त्याच्याजवळ होती आणि दुसऱ्या दिवशी तीच चेअर दुसऱ्या कोपऱ्यात होती. हो का? मग CCTVमध्ये पाहिलं असेल ना? भूत असतं, पण जे लोक सुसाईड करतात तेच भटकतात. हो का? करा मग मालिश केली की. केली, केली. ते म्हणतात ना, मानलं तर सगळं, मानलं तर सगळं असतं, नाही मानलं तर काही नसतं. तसंच आहे. आता काही जणांना देव पण नसतं असं वाटतं ना. आता आपण देवाची भक्ती केली, देव आपल्यावर कधी प्रसन्न झाले की आपल्याला असं वाटतं की देव असतं. तसंच आता भूताचं पण असेल, मला तर नाही माहिती.
मुझे भूत पड़ी.
हाँ, मुझे भूत कीच पडी. तुझे किसकी पडी? भूत असते आमच्या डुगूला माहिती आहे का? तर तो जत्रा.
भूत पड़ी बस बस.
ओके, बाय. Thank you दादा. देव आहे तर भूत पण आहे. हो, मग तेच ना. देवाला मानतो.
पप्पाला तर खाते.
वेड्या. भूत असते पण देव नाही, असं कसं? भूत असते तर देव नाही. डुगू डुगू ना माझा आत्ता तो पडणार होता आणि एवढा भोळा आहे ना, एवढा भोळा आहे ना माझा डुगू. असं एकदम कोपऱ्याला बसून TV बघतो आणि तो TV बघत बघत 10दा पडला असेल माझ्या मते. तो खूपदा पडला. मी स्वयंपाक करताना पळत येऊन बघतो तर तो म्हणतो मला मला नाही लागलं. म्हणजे एवढा भोळा आहे, त्याला काहीच कळत नाही, कुठेही बसतो आणि पडतो.
मग CCTV check केला त्यावेळी मी पण होतो तिथे रात्री 12ला फक्त एक सेकंद बँकला आणि नंतर ती चेअर दुसऱ्या कोपऱ्यात सेकंद बॅक बॅक झालं आणि नंतर ती चेअर दुसऱ्या कोपऱ्यात. खरोखर हो का? घोडेगाव दादा, तुम्ही असं का म्हणताय की भूत असतं पण देव नसतं? एक वेळेस देव असतं म्हणणार मी, भूत नसतं म्हणणार. <laughs> आता प्रत्येकाची श्रद्धा असते बघा आपले आपले, मानायचं ना मानायचं. जरा रात्रीच्या वेळेस घ्यायला पाहिजे होतं. ही ही लाईव्ह मी रात्री घ्यायला पाहिजे होती, म्हणजे सर्वजण एकदम घाबरून <laughs> तोच विचार केला असता. ज्यांना वाटतं भूत नाही त्यांनी गुरुदेव दत्त मोराळे यूट्यूब चॅनल पहा. म्हणजे तिथं आहे का भूतांचं काही सांगतायत का? हो मनीष दादा. एक सेकंद कॅमेरा ऑफ झाला आणि लगेच ऑन, तेव्हा ती चेअर दुसऱ्या कोपऱ्यात. मग ते असंही असू शकतं ना की ते बंद करून तिकडे ढकललं असेल कोणी कॅमेरा ऑफ करून, असंही असू शकतं ना. मग बँक आहे का गेली उठून? म्हणजे कर्मचारी वगैरे तिथले सगळे सुखरूप आहेत ना? एक सेकंदात असं शक्य आहे?
की जो केसरी के लाल पे जो.
कसं? सुखरूप आहे हो असावा. म्हणजे ते कोणाला विनाकारण त्रास देऊ नये. हे बघा भूत, जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझे सासरे बोलले की त्यांना खूपदा त्यांना भूत दिसलेली आहेत. परत आता आमच्या इथे जे काका असतात ना, ते रात्री मध्यरात्री असं प्रवास करतात ना, त्यांना पण भूत दिसले. अरे वा निक, अय्या निक, किती दिवसाच्या नंतर प्रकट झालास तू. मी मस्त आहे, तू कसा आहेस बोल. निक सांग बरं, भूत असतात का नसतात? डोगूसाठी चॉकलेट. ताई चला, खूप दिवसातून येऊन बरं वाटलं बोलून, वेळ भेटेल तेव्हा नक्की येतो परत. Thank you. अ जर अमावस्येला पौर्णिमेला तिथे नारळ फोडतात आणि त्या दिवशी एकही कर्मचारी बँकेत नसतो. हो का? मी बघितलं भूत, अक्षू नावाचा लय डेंजर. हो का? ते सर्वांनाच दिसते, पण ते भूत आहे का? तो भूत सर्वांनाच दिसतो. <laughs> त्याला भूत का बोलते रे? चहा झाला का नीट? सर्वांचा चहा झाला का?
आता यामध्ये फक्त अतुलची कमी आहे बघ. अरे निक, मी रोज लाईव्ह घेते सर्वांना, म्हणजे जुन्या लोकांना माझ्या लाईव्हची नोटिफिकेशनच जात नाही आहे, त्यामुळे कोणी येतच नाही आहे. आणि कुठे भेटलं तर मला म्हणतात की लाईव्हची नोटिफिकेशनच येत नाही. तुला आता नोटिफिकेशन आलं का? अक्षय नावाचा मला कालच दिसला होता बघ भूत. शिवम, काय करायला? अ? इथं पायऱ्यावर बसा, तिथं थांबू नका. बोला, कमेंट करा का बंद करू मग? कमेंट करत नसेल तर मग मी लाईव्ह नाही ऑन ठेवणार. दुसरा अनुभव मला ट्रॅक्टरवर नाईटला नांगरणी करताना आला. हो का? सुसाईड एक आत्महत्या आहे, ती एक आत्म्याची हत्या असते, मग तो स्वतःच जीव असो किंवा दुसऱ्याचा. ते तर आहेच ना. हम्म. भूत बीत काय नसतं, भूत बीत काय नसतं. जे आपण विचार करू तसे डोळ्यासमोर प्रतिमा तयार होते. जे सुज्ञ आहे ते समजतात भास आहे, जे नाही त्यांना वाटते भूत प्रेत आहे. हे बघ आता तसं हे बघा, हे तुझे विचार झाले. आता तुम्हाला माझं सांगू का? आता मी कधी पाहिलं नाही तर मला असं वाटणार की भूत नाहीये. पण आता माझे सासरे म्हणतात की त्यांनी पाहिलेलं आहे. आता गावातलाच व्यक्ती जो मेलेला आहे ना, ते त्यांना दिसतं. मध्यरात्री जर ते बाहेर असेल कुठे तर गावातला जो व्यक्ती नाहीये अस्तित्वात तो त्यांना दिसतो. दोन अनुभव आहेत मला, म्हणून मी 100% बोलतो. आता बघ, यांना अनुभव आहे, स्वप्नील दादांना अनुभव आहे. मग तेच ना, त्यामुळे ज्यांना नाही दिसले त्यांना असं वाटतं की नाहीये. मग बरं चाललं ना, चाललं काय म्हणायचं आहे? मग मी कसं आहेस? आज सुट्टी असेल ना? आज सुट्टी असेल ना? तेच ना, तेच. जोपर्यंत स्वतःला अनुभव येत नाही कोणत्या गोष्टीचा तोवर तर कोणाला विश्वास नाही बसणार आहे.
माझ्या डुगूला तर अनुभव आहे की भूत आहे, कारण त्याला मी रोज मोबाईलमध्ये दाखवते भूत. त्यामुळे तो मोबाईल जरा कमी घेतो. मिस्टर कुठे आहेत? आहेत ना, त्यांच्याशी काही काम आहे का? ए, काही काम होतं का संदीप दादा त्यांच्याशी?